धन्यवाद माननीय पालक.
थांबा थांबा, इथे थांबा.
बस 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 बस.
अरे, इथे लागलं ना, सांगू नका तुम्हाला.
तिकडे तिकडे पोडियम तिकडे.
ए मधून
ए अरे फोटो फोटो.
एवढं कसं?
शरद शरद
ए बाबा, मिल्या पाठी घे ना कॅमेरा.
अरे हो, अरे मी इथे ब- हे आहे वायर कुठे आहे माझ्याकडे?
कॅमेरा घे ना मारी.
वायर नाही आहे, असं काय करतो?
अरे वायर मध्ये फोटो येऊ दे ना.
अरे माझा वायर नाही ना,
वायर तर मी काय करू, वायर आण ना.
वायर नाहीच आहे माझी. मी कॅमेरा कुठल्या बाजूला ते बघ, कोणाचा मध्ये येतो ते बघ.
तुझा कॅमेरा मध्ये पाठी आहे, पाठी आहे जरा. आयला पुढे कसा फोटो काढणार रे? तुझे फोटो असा घे ना, इथे घे ना असा.
अरे कुठे घेऊ अजून?
पुढे नको हात टाकू ना.
अरे यार काय गजा यार, तू बोलतो यार. आजच काढतोय मी पण रेकॉर्डिंग.
असं किती हलताय?
कासारने फार कुंडी हलवले.
तक्रार नोंदवू शकतो असा एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम माननीय जिल्हाधिकारी यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनातून जिल्हाधिकारी कार्यालयाने हा आयोजित केलेला आहे.
ए नंबर बघून ठेव रे, nine eight one nine zero three one six four nine.
नागरिकांच्या तक्रार अडीअडचणीसाठी करून देण्यात आलेल्या व्हॉट्सअपचं अनावरण करतायत माननीय उपमुख्यमंत्री.
हे मोबाईल कोणाचे आहेत रे पुढं?
माननीय मुख्यमंत्री तथा पालकमंत्री ठाणे एकनाथ शिंदे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माननीय आमदार संजयजी केने केळकर साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सन्माननीय रवींद्रजी पाटील साहेब, माननीय महापालिका आयुक्त सौरभ राव सर, माननीय पोलीस आयुक्त डुंबरे सर, कार्यक्रमाला उपस्थित असणारे सन्मान डेस्ककडे जाईल आणि त्या डेस्कमधून कंप्लेंट जो आहे तो त्या पद्धतीनं तो सेक्शनला कळवण्यात येईल आणि त्यानंतर व्हॉट्सअपद्वारे त्याचा तक्रार निराकरण जे झालं तर त्या व्यक्तीला, त्या नागरिकाला.
दिनाच्या मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि ज्यांनी देशासाठी हे स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या देशभक्तांनी, क्रांतीवीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, त्या ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांना मनापासून मी त्यांचं खऱ्या अर्थाने विनम्र अभिवादन करतो आणि स्वातंत्र्य सैनिकांचं देखील विनम्र अभिवादन करतो आणि भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे हे भारतीय स्वातंत्र्य आपल्याला मिळालं या स्वातंत्र्यवीरांनी, देशभक्तांनी, क्रांतिकारकांनी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिल्यामुळेच आज आपण स्वतंत्र भारतामध्ये आज आपण भारताला पुढे नेतोय आणि म्हणून मी पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी बाराव्यांदा लाल किल्ल्यावरून भाषण केलं आणि त्यांचं भाषण अतिशय या देशातल्या सर्वांना, नागरिकांना, देशभक्तांना ऊर्जा आणि प्रेरणा देणारं आहे. कारण आता त्यांनी देशाच्या सुरक्षेसाठी सुदर्शन देशाची सुरक्षा व्यवस्था अधिक भक्कम करण्यासाठी सुदर्शन चक्र मिशनची घोषणा केलेली आहे आणि यापूर्वी देखील यासाठी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि म्हणून यापूर्वी देखील भारताला त्यांनी जशास तसं उत्तर दिलेलं आहे, धडा शिकवलेला आहे. आता नया भारत आहे, घुसके मारनेवाला भारत आहे, विकासाला पुढे नेणारा भारत आहे, याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आतंकवाद्यांचं तळ उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. कसं बघतात एक मोठ्या प्रमाणात आसिफ मुनीर यांनी देखील धमकी दिलेली होती.
आतंकवाद्यांचा अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम मोदीजी आणि भारतीय लष्कराने केलेलं आहे. पहलगाममध्ये आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना यमसदनाला पाठवण्याचं काम ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून केलं आहे. ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव यशस्वीपणे राबवणारे आपले भारतीय लष्करी जवान, युवा भारतीय सेना, त्याचबरोबर वायुसेना आणि आपली नेव्ही, आर्मी, एअरफोर्स या सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा उभा राहणारे आपल्या भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही मी अभिनंदन करतो.
ट्रम्प ट्रम्पनी
तर कशा प्रकारची संकल्पना असणार आहे महायुती सरकारची संकल्पना कशा प्रकारे असणार आहे?
ट्रम्पनी लावल्या टॅरिफ बद्दल देखील अनेक.
ट्रम्पने टॅरिफ जे लावलेलं आहे त्याच्यावर देखील देशाचे प्रधानमंत्र्यांनी आपलं भाष्य केलेलं आहे. हा भारत कुणासमोर झुकणार नाही, सुरक्षेमध्ये पण आणि आपल्या शेतकरी असतील विकासाच्या बाबतीत कुठलंही तडजोडीचं धोरण स्वीकारणार नाही असं ठामपणे सांगितलेलं आहे. कारण आता आत्मनिर्भर भारत होतोय आणि स्वयंनिर्भर भारत होतोय. ज्यांनी टॅरिफ लावलंय त्यांना त्याचं भुगतान करावं लागेल. भारताचा विकास, भारताची प्रगती, भारताला अर्थ महा महासत्तेकडे, आर्थिक महासत्तेकडे जाण्यापासून कोणी रोखू शकणार नाही, हे भारत आपल्या देशाचे प्रधानमंत्री यांनी ठणकावून सांगितलेलं आहे.
सर, आज बाराव्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झेंडावंदन केलं, मात्र आजच्या दिवशी राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे अनुपस्थित होते. इतक्या मोठ्या कार्यक्रमात.
हे हेच त्यांचं देशप्रेम आहे, हीच त्यांची देशभक्ती आहे. आणि म्हणून देशाची बदनामी परदेशात जाऊन करायची, देशाची बदनामी करताना पाकिस्तानने वाहवा करावं अशा प्रकारचं कृत्य करावं, अशा प्रकारचं बोलणं करावं, आपल्या लष्करी सैनिकांवर लष्करी कारवाईवर शंका उत्पन्न करावी, किती मिसाईल पडले, किती ड्रोन पडले, अरे बाबा किती सैनिक शहीद झाले, किती बॉम्बस्फोट पाकिस्तानने घडवले, मग सिरियल बॉम्बस्फोट असेल, सव्वीस अकराचा हमला असेल, त्यात किती लोक मारले गेले याचा हिशोब विचारत नाही. किती ड्रोन पडले आणि किती मिसाईल पडले हे भारतीय लष्करावर संशय निर्माण करण्याचं काम करतात. हे कसले देशभक्त आहे? खरं म्हणजे हे पाकिस्तानची बोली बोलतायत आणि हे दुर्दैव आहे देशाचं.
सर, एक छोटासा हिंदी में
आसिफ मुनीर यांनी देखील जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याचा देखील निषेध करावा तेवढा थोडा आहे, कारण त्यांनी म्हटलंय भारताला चॅलेंज केलेलं आहे. पण मी एवढंच सांगतो की वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही. गीदड़ भभकी को कोई डरेगा नहीं. ये गीदड़ भभकी जो है उससे भारत के जवान और हमारे भारत के प्रधानमंत्री पूरी तरह उसको जवाब उनको दिया है. और मैं इतना ही कहूँगा, गीदड़ शेर की खाल पहनकर शेर नहीं होता है. इस देश में एक ही शेर है, उसका नाम है नरेंद्र मोदी, और उन्होंने करके दिखाया है, पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दिया है. और इसीलिए ये जो आसिफ मुनीर हो या और कोई भी हो, हमारे भारत के कोई भी उद्योजक हो, ऐसी गीदड़ भभकी देंगे तो हमारा देश उनके साथ खड़ा रहेगा, क्योंकि यहाँ के देश के बारे में, ये देश का विकास करने में ये उद्योजक जो है आगे रहते हैं. इसलिए पूरा भारत देश उनके साथ है, इतना ही मैं कहूँगा. और भारत के प्रधानमंत्री सक्षम है, जिन्होंने अभी ये देश की सुरक्षा के लिए सुदर्शन चक्र मिशन की घोषणा की है, ये भारत को एक बड़ा करारा जवाब है. धन्यवाद.
प्रधानमंत्री.